झाली का मग तुझी शॉपिंग?
हो, झाली माझी शॉपिंग. मस्त शॉपिंग केली मी ना, 7-8 हजाराची शॉपिंग केली बरं आज.
काय काय आणलं एवढं?
मी नो काय दोन तीन साड्या आणल्या मला डेली यूज करायला आणि काही पैसे उरले, त्याचं किरकोळ सामान आणलं थोडंसं. असं केलं बुवा मी.
काही खाल्लं बिल्लं की नाही?
खाल्लं काय, अशी मज्जा केली मी. पिझ्झा खाल्ला आणि इकडून तिकडे तिकडून इकडे इतकी फिरली. फिरून फिरून काही मी दमली नाही.
का बरं नाही थकली?
हो, ते नाही काय ते बटन दाबलं की ते शिडीवर चढलं माणूस की डायरेक्ट वर जाते, त्यानं फिरली ना मी. काय म्हणतात त्याले?
ऍक्सिलेटर.
हा, ते एस्किलेटरवर. हा, त्याच्यामुळे मी काही थकली नाही. लय मज्जा आली मला. तुम्हाला सांगते, अशी मज्जा केली ना आज का विचारूच नका. हा.
मग काय बनवलं जेवायला आता?
मी का खिचडी केली ना हो.
खिचडी?
हा, नाही लय थकली ना मी आज फिरून फिरून. माझं डोकं बी दुखून राहिलं, पाय बी दुखून राहिले. त्याच्यामुळे म्हटलं चला आज खिचडीच टाकते. आजच्या दिवस खाऊन घ्या खिचडी. मला बी हा नाही ना हो, मी बी थकून गेली ना.
मला वाटलं भाजी चपाती बनवली असेल बा.
नाही बाबा, भाजी चपाती बनवायला काही मला काही एवढी ताकद नाही बरं. फिरून फिरून थकून गेली माय मी. हा, आता काही जाणार नाही मी नंतर शॉपिंग करायला. जरा खिचडी.
वा.